आज आपण शिकणार आहोत पहिला उकार असलेले मुळाक्षरे. चला तर पाहूया आपण कशा प्रकारे लिहू शकतो तो. चला तर पहिलं मुळाक्षर आहे क, कला पहिला उकार कु, ख, खला पहिला उकार खू, ग, गला पहिला उकार गु, घ, घला पहिला उकार घू. त्यानंतर आहे च, चला पहिला उकार चू, नंतर आहे छ, छला पहिला उकार छू, नंतर आहे ज, जला पहिला उकार जू, नंतर आहे झ, झला पहिला उकार झू, नंतर आहे ट, टला पहिला उकार टू, नंतर ठ, ठला पहिला उकार ठू, नंतर ड, डला पहिला उकार डू, नंतर ढ, ढला पहिला उकार ढू. त्यानंतर आहे त्यानंतर आपण पहा, त्यानंतर आपल्याला लिहायचं आहे ढ, त्यानंतर आहे न, नला पहिला उकार नू, त्यानंतर आहे त, तला पहिला उकार तू, त्यानंतर आहे थ, थला पहिला उकार थू, नंतर आहे the, दला पहिला उकार दू, त्यानंतर आहे ध, धला पहिला उकार धू, त्यानंतर आहे न, नला पहिला उकार नू, त्यानंतर आहे प, पला पहिला उकार पू, त्यानंतर आहे फ, फला पहिला उकार फू, त्यानंतर आहे ब, बला पहिला उकार बू, त्यानंतर आहे भ, भला पहिला उकार भू, त्यानंतर आहे म, मला पहिला उकार मू, त्यानंतर आहे य, यला पहिला उकार यू. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे या ठिकाणी पहा, त्यानंतर आहे र, रला पहिला उकार रू, त्यानंतर आहे ल, लला पहिला उकार लू, त्यानंतर आहे व, वला पहिला उकार वू, त्यानंतर आहे श, शला पहिला उकार शू, त्यानंतर आहे श, शला पहिला उकार शू, त्यानंतर आहे स, सला पहिला उकार सू, त्यानंतर आहे ह, हला पहिला उकार हू, नंतर आहे ळ, ळला पहिला उकार ळू, आणि त्यानंतर आहे क्ष, क्षला पहिला उकार क्षू, आणि नंतर आहे ज्ञ, ज्ञाला पहिला उकार ज्ञू. तर अशा प्रकारे मुलांनो तुम्ही पहिला उकार असलेले मुळाक्षरे लिहू शकता, बरोबर लिहू शकता. त्यानंतर तुम्ही त्याला वाचू.